आज जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. या बैठकीत खासदार प्रणिती शिंदे, मोहोळचे आमदार राजू खरे यांनी जिल्ह्यात मंजूर झालेल्या घरकुलच्या जागेवरून अनेक प्रश्न उपस्थित केले. या मुद्द्यावरून पालकमंत्री जयकुमार गोरे आणि प्रणिती शिंदे यांच्यात थोडीशी शाब्दिक चकमक झाल्याचं पाहायला मिळालं. झालं असं की खरे यांनी मोहोळ तालुक्यात अनेक लाभार्थी जागा नसल्याने वंचित आहेत असं सांगितलं. तेव्हा गोरे यांनी मोहोळ तालुक्यात किती लाभार्थी जागेपासून वंचित असल्याची माहिती प्रशासनाला विचारली. या दरम्यान प्रणिती शिंदे यांनी ही केवळ घोषणाबाजी आणि मार्केटिंगसाठी ठीक आहे, पण घरकुल मंजूर होऊन जातात, जागा नाही, तुम्ही जागा देण्यासाठी काय करणार असे प्रश्न उपस्थित केले. तेव्हा जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी एकशे चौतीस लोकांना केवळ एक रुपये प्रति चौरस फूट जागा दिली आहे, एक हजार नऊ लोकांना एकतीस मे पर्यंत जागा देणार आहोत असं सांगितलं. हे सर्व घडत असताना प्रणिती यांच्या त्या शब्दांवर पालकमंत्री यांनी काहीशी नाराजी व्यक्त केली. त्यांनी प्रणितीताई, मी तुमचा प्रचंड रिस्पेक्ट करतो, पण हे सर्व मार्केटिंगसाठी नाही, हा गोड गैरसमज काढून टाका. महाराष्ट्राला पहिल्यांदाच वीस लाख घरे मंजूर झाली आहेत. जिल्ह्यातील यंत्रणा प्रचंड स्ट्रॉंग लावली आहे, त्यामुळे यातला एकही लाभार्थी घरापासून वंचित राहणार नाही. जिल्ह्याचा पालकमंत्री यांनी राज्याचा ग्रामविकास मंत्री म्हणून मी इथे ठामपणे सांगतो असं सांगितलं.